नमस्कार, माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हीलर आहे आणि EFT trainer आहे. आज बऱ्याच दिवसांनी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Maths of Life या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सर्वांना गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. हा गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती घेऊन येवो ही त्याच्या चरणी प्रार्थना. आता आज मी तुमच्याबरोबर जो विषय शेअर करणार आहे किंवा ज्या पुस्तकाची समरी शेअर करणार आहे तो म्हणजे You are the placebo, placebo effect. तर प्लासिबो म्हणजे काय आणि ते मेडिकल फील्डमध्ये कसं वापरलं जातं, त्याच्यावरती काय काय रिसर्च केले गेले आणि मग त्याचा कितपत फायदा झाला त्या रिसर्चचा लोकांना, तर ह्या सगळ्या गोष्टी Placebo Effect या बुकमध्ये आहेत. तर कोणाला इच्छा असेल, आवड असेल तर जरूर वाचा. सो सुरुवात करूया. तर प्लासिबो म्हणजे एक वापरली जाणारी डमी उपचार पद्धती. तर म्हणजे ही उपचार पद्धतीच्या मागे खूप रिसर्च करण्यात आले, सायंटिस्ट लोकांनी खूप त्याच्यावरती रिसर्च केले. म्हणजे दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी नॉर्थ आफ्रिकेच्या जेव्हा दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी अशी परिस्थिती उद्भवली होती की आर्मी सैनिकांना द्यायला पुरेसे औषधं नव्हते, गोळ्या औषधं उपलब्ध नव्हते, संपले होते. तर मग त्यांना रिकवर करण्यासाठी, हील करण्यासाठी डॉक्टर हेनरी यांनी काय केलं तर जस्ट एक सेम दिसणाऱ्या शुगर पिल्स दिल्या. तिथल्या नर्सेसने आणि डॉक्टरांनी एक आयडिया सुचवली आणि शुगर पिल्स दिल्या गेल्या, तसे इंजेक्शन्स दिले गेले आणि फक्त सांगितलं गेलं की हे ते औषध आहे, त्या आजारावरचं एक हे उपचार आहे, हा औषध आहे. आणि मग मिरॅक्युलसली असं आढळून आलं की लोकं बरी होत गेली, ते सैनिक बरे होत गेले, हील होत गेले. आणि मग हे समोर आलं, जगासमोर आलं की Placebo Effect, आणि मग ह्याच्यावरती रिसर्च सुरू झाले. तर ह्याच्या मागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की आपल्या प्रत्येकाचं आहे ना, आपल्या प्रत्येकाच्या शरीराचं, प्रत्येकाच्या बॉडीचं एक सेल्फ डिफेन्स मेकॅनिझम असतं, एक हिलिंग मेकॅनिझम असतं. म्हणजे बघा, आपल्याला छोटंसं काही लागलं, खुपलं, कापलं, भाजलं स्वयंपाक करताना किंवा मुलांना थोडंफार खरचटलं तर आपण अशा लगेच छोट्या छोट्या गोष्टींसाठी डॉक्टरांकडे जात नाही, कारण ते आपल्याला माहिती आहे, आपल्या माइंडला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे की हे बरं होणार आहे, थोडा वेळ लागणार आहे, कालावधी लागणार आहे, थोडे दिवस लागणार आहे, हे ॲटोमॅटिक बरं होणार आहे, हे आपोआप बरं होणार आहे, हे आपल्याला माहिती असतं.
हे जे आपोआप बरं होतं म्हणजे काय होतं, ते हे जे हिलिंग मेकॅनिझम आहे प्रत्येकाच्या बॉडीचं तेच. मग हे फक्त छोट्या आजारांपुरतं मर्यादित न राहता अनेक मोठे मोठे आजार ह्यानी बरे होतात, होऊ शकतात, झालेले आहेत असं रिसर्च झाला. आणि असं हे पुस्तकामध्ये एक्सप्लेन आहे की म्हणजे सायंटिस्ट लोकांनी काय केलं की एका पर्टिक्युलर आजारासाठी दोन ग्रुप केले गेले आणि एका ग्रुपला जे खरं औषध आहे, जे खरं मेडिसिन आहे ते देण्यात आलं आणि दुसऱ्या ग्रुपला सेम दिसणाऱ्या जस्ट शुगर पिल दिला गेला. पण हे गुपित होतं, हे त्यांना माहीत नव्हतं आणि त्यांना वाटत होतं की आपण औषध खातोय, सेम औषध खातोय, बरं होतोय. आणि जेव्हा मग ठराविक कालावधीनंतर त्यांच्यावरती ॲनालायसिस केलं गेलं, रिसर्च केला गेला, तेव्हा असं आढळलं की दोन्ही ग्रुपचं बरं व्हायचं प्रमाण, त्या आजारातून रिकवर व्हायचं प्रमाण हे सेम होतं. म्हणजे बघा, काहीही औषध न खाता फक्त इथं मनाची शक्ती वापरली गेली की आपण औषध खातोय, आपण बरं होणार आहे. मग हेच मग नंतर हळूहळू हा Placebo Effect वाढत गेला. मग बऱ्याच ऑपरेशन्समध्ये म्हणजे पुस्तकामध्ये असंही एक्सप्लेन आहे की असेही ऑपरेशन्स केले गेले आजारांवरती, म्हणजे नीच्या आजारावरती, गुडघ्याचे ऑपरेशन्स, खरंच ऑपरेशन, काही लोकांचं खरंच ऑपरेशन केले आणि काही लोकांचं फक्त भासवलं गेलं की ऑपरेशन झालं आहे वगैरे, तरीही ती लोकं रिकवर होत गेली, बरी होत गेली. म्हणजे इथं फक्त सगळा मनाचा खेळ आहे, मनाची शक्ती आहे. म्हणजे your body achieves what your mind persist. म्हणजे आपलं मन, जे आपल्या मनाची जी बिलीव्ह सिस्टीम आहे, आपल्या मनाच्या ज्या धारणा आहेत ना, तशी आपल्या आयुष्याची गती असते आणि तसं आपलं आयुष्य उलगडत असतं. खूप वेळा मनाची शक्ती, मनाची पॉवर ह्या गोष्टींवरती बोललं जातं आणि हे खूप म्हणजे जी लोकं वापरतात, हे माइंड पॉवर वापरतात, मॅनिफेस्टेशन्स आयुष्यात घडवतात, लॉ ऑफ अट्रॅक्शन्स यूज करतात, त्यांना माहिती असेल कदाचित कमी जास्त प्रमाणात का होईना पण अनुभव असतील की खरंच ह्या आपल्या मनाची काय ताकद आहे, पॉझिटिव्ह विचारांची काय ताकद आहे. सो शेअर करायचं होतं तुमच्याबरोबर की फक्त मॅनिफेस्टेशनसाठी किंवा गोष्टी अचीव करण्यासाठी हे न वापरता अगदी मोठ्यातले मोठे आजारसुद्धा बरे होऊ शकतात. फक्त मनाची ताकद पाहिजे, ती इच्छाशक्ती पाहिजे, प्रबळ इच्छाशक्ती पाहिजे. म्हणजे एखादा आजार जर आपल्याला झाला किंवा थोडंसं बरं वाटत नसेल तर आपण सतत हे सांगत राहतो की मला बरं वाटत नाही आहे, दुखतं आहे, ते दुखतं आहे, असं होतं आहे, तसं होतं आहे. पण हे जर स्वतःला ओके माणूस आहे आपण हे बोलणार, ही प्रतिक्रिया झाली, ही एकदा दिली, दोनदा दिली, ओके, पण त्याच्यानंतर मग स्वतःला त्या विचारांवरती टेक ओव्हर करता आलं पाहिजे आणि मग स्वतःला हे पॉझिटिव्हली सतत अफर्मेशन्स देता आले पाहिजे की नाही, मी बरा आहे, मी बरी आहे, मी खूप छान आहे, मी खूप हेल्दी आहे, मी बरा होतो आहे, माझं शरीर बरं होतं आहे. आणि मग हळूहळू आपण हे Placebo Effect वापरून आपलं शरीर बरं करू शकतो. कोणत्याही मोठ्या आजारासाठी आपल्याला ह्याचा उपयोग होऊ शकतो. फक्त हे समजलं पाहिजे की काहीही आयुष्यात घडतंय किंवा चांगलं असो वाईट असो, तो सगळा आपल्या विचारांचा परिणाम असतो. आणि मोस्ट ऑफ the time आपण कळत न कळत त्या विचारांमध्ये नको असलेल्या, जास्त करून नको असलेल्या विचारांमध्ये इतके वाहवत जातो आणि मग त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती, शारीरिक आरोग्यावरती, मानसिक आरोग्यावरती खूप व्हायला सुरुवात होतो. जर स्वतःला आहे ना काहीही छान ठेवायचं आहे, रोज हेल्दी ठेवायचं आहे, आरोग्य ठेवायचं आहे, तर एक शॉर्ट टीप आहे की ग्रॅटिट्यूड. ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता. मी वारंवार बोलते ह्या विषयावरती, मी माझ्या क्लायंट्सला पण हे खूप मनापासून सांगते की ग्रॅटिट्यूड ही एक अशी मॅजिकल गोष्ट आहे ना, तुम्ही जितकं परमेश्वराला धन्यवाद द्याल असणाऱ्या गोष्टींसाठी, आत्ता असलेल्या आयुष्यासाठी, आत्ता असलेल्या परिस्थितीसाठी, तितकं भरभरून आणि तितकं जास्त ते युनिवर्स तुम्हाला तुमच्या आयुष्यात परत इन रिटर्न्स देईल, खूप देईल, भरपूर देईल. फक्त ती ग्रॅटिट्यूडची भावना असली पाहिजे आणि त्याची सुरुवात मग आपल्या शरीरापासून असली पाहिजे. जर आत्ता हे माझं शरीर हेल्दी आहे, म्हणजे मला दोन हात आहेत, दोन पाय आहेत, डोळे आहेत, सगळे अवयव माझे व्यवस्थित आहेत, कार्य करत आहेत, तर त्याच्यासाठी कधी आणि किती वेळा आपण thank you म्हणतो, धन्यवाद म्हणतो. म्हणा ह्याची सुरुवात आजपासून करा की thank you परमेश्वरा, माझ्याकडे दोन हात आहेत, दोन पाय आहेत, हे सगळे माझे कामं हे दोन्ही हातच करतात, या पायांवर मी चालू शकते, फिरू शकते, अख्खा माझ्या शरीराचा भार हे दोन पाय उचलतात, ह्या दोन सुंदर नेत्रांनी मी हे इतकं सुंदर जग पाहू शकते. ही जर कृतज्ञतेची भावना तुमच्या मनामध्ये उत्पन्न होऊ लागली ना, मग इतकं सुंदर आयुष्य फुलायला लागतं, बहरायला लागतं. ह्या सगळ्या अनुभवण्याच्या गोष्टी आहे, पण खरंच ही ग्रॅटिट्यूड, कृतज्ञता ही एक मॅजिकल गोष्ट आहे. सो जरूर प्रॅक्टिस करा, Placebo Effect practice करा. आणि व्हिडिओ आवडला असेल, शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.